नमस्कार मित्रांनो, अखंड महाराष्ट्राचा नजरा जे आज नंदीने हरवून घेतला तो हा नंदी आहे.
नमस्कार. हां
बघूया कुठला आहे काय आहे. दादा नमस्कार, काय ना आपलं?
नमस्कार. माझं नाव सूरज राजपूत, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना, राहणार बोरगाववाडी.
एवढ्या लांबून आज कसं काय नियोजन केलं इकडच्या मैदानाचं?
इकडच्या मैदान नियोजन असं होतं नेमके आमचे देवा सेट आहे कुठे सेट हे सेट हे सेट लय दिवसापासून इच्छा होती बैल इकडे पळायला पाहिजे.
बर
लय दिवसापासून सारखे फोन करत होते, घरच्या सारखे संबंध आहे.
बर
ते म्हणते तुम्ही इकडे या इकडे या, नंबर करते नंबर करते, पण आम्हाला नाही गॅरंटी होती इकडे येऊन आपण मोठ्या मोठ्या बैलात पळू शकतो बाबा.
बर
पण आज आलोय, बैल पळाला आहे, आनंद.
आज कसं काय नियोजन केलं तर?
नियोजन म्हणजे आमच्याकडचीच गाडी पूर्ण राजा.
दो दोन्ही पण तुमच्याच नंदी आहेत का?
हा आमच्याच नंदी.
काय नाव आहे ह्याचं? नाव काय आहे त्याचं? नाव काय दुसऱ्याचं?
याचं नाव चित्ता, त्याचं नाव राजा.
ह्याचं नाव चित्ता आणि त्याचं नाव राजा.
चित्ता राजा.
काय सांगतं, किती गटात पाहिलेली गाडी?
गाडी पळाली दहाव्या गटाला पब्लिकला.
पब्लिकला पळाली. किती नंबर तासावर पळालेली?
हां आठ नंबर तासावर कळू द्या गट पास.
कडून पळ पळून सेमीसाठी झाली ती पात्र.
हां सेमीसाठी.
आणि आत्ता किती वेळा सेमीत पळाली?
आता दुसऱ्या सेमीला.
दुसऱ्या सेमीत, म्हणजे टफ सेमी होती सगळ्यात, बरोबर आहे का?
हा टप.
काय सांगता आजचा अनुभव एकंदरीत? कारण की बैलगाडी सत्रेतील देव मानलं जातं कॉकटेल, त्यात आज कुठं त्या पुढे उतरणं आज नाही का कुठं खूप मोठी गोष्ट आहे.
हां हां
काय सांगताल?
तसं नाही दादा, बैल जर पळाला ना, गरीबाचा असो कोणाचा असो, बैल पळायला पाहिजे, फक्त बैलात धमक पाहिजे. आपण याची गाडी टाकू शकतो, त्याची गाडी टाकू. बैल मान म्हणजे मालकानं घाबरले नाही पाहिजे आपल्या बैलाला.
बर
आपल्या बैलाला कधी कमजोर नाही समजायला पाहिजे मालकानं.
हा
आपला बैल नाही पळत बाबा, त्या गटाला कशाला टाकता, त्या सेमीला कशाला टाकता. आपण पाच सहा मैदान केले, फायनललाच प्रत्येक. कधी कधी गटाला मार खाल्लाय मी, दोन तीन मैदान गट निघला, सेमील मार खाल्लाय.
बर
पण आता सलग गुलाल आहे, सहावा गुलाल आहे, एक बी गुलाल नाही खणला, सलग सहावा गुलाल.
सलग सहावा गुलाल आहे.
आमच्या भागात असो कुठं असो, आदत वासराला घेऊन आम्ही ओपनला लढतोय.
बर आदतला आदत वासरू घेऊन ओपनला लढताय.
हां ओपनला लढतोय.
काय सांगतो मग, काय एवढा आत्मविश्वास कशामुळे नक्की?
बैल जेवढा शिस्तीचा आहे आमचा, बारस का वासरूचा टाका, बारकं खोंड जर टाकलं त्याला सरळच घेणार, लॉबी टच नाही करणार, त्याच्या अंगावर नाही जाणार, त्याला सरळच नेणार.
हा
एवढी शिकवण चांगली ज्याची लहानपणापासून.
सरळ सरळ घेऊन पळणार.
हां
काय सांग, आज आजचा अनुभव एकंदरीत वेगळा असला, कारण की एवढं भव्य दिव्य मोठं मैदान होतं आणि त्यात आज फायनलसाठी पात्र आणणं एक सोपी गोष्ट नाहीये.
आज खूप आनंद होतोय. हां तेवढं आहे.
हे इथपर्यंत पोहोचण्यासाठी खूप स्ट्रगल केला असेल किंवा नाही खूप चढाओढ वडाचढ झाली असेल, काय सांगताल?
चढावड काय नाही, तसं आहे म्हणजे नियोजन होतं की रे देवा सेटचं साथ होती, गोरख सेट मांगडे कात्रज पुणे त्याची भरपूर साथ होती.
बर
त्याच्या इथे मुक्कामी आलो होतो, ते म्हणजे आत्मविश्वास ठेवा, फक्त बैल पळायला पाहिजे, आपण मारून कोणी लागू द्या.
कोणी मारू द्या.
हां
मित्रांनो आज सुंदर असं पाहिला. काय सांगता ह्या सोबत सोबत जो नंदी पाहिला, काय नाव त्याचं?
हां ते गणेश लोखंडे, माळशेंद्रा, तालुका जालना, जिल्हा जालना.
गणेश. बर बैलाचं नाव काय त्या?
राजा.
राजा. राजाबद्दल काय सांगता? कारण की जेवढं चित्त्याचं हे आहे तेवढंच राजा सुद्धा त्यात महत्वपूर्ण हात आहे, बरोबर आहे का?
हां राजा असा एक वासरू आहे, हा बैला जर पडला तर कंपल्सरी फायनलला आहे.
काय सांगताल राजाबद्दल?
राजाची न्याची गाडी मारत नाही खात कुठंपर्यंत बी नाही. ओपनच्या मैदानात बी आम्ही गाडीने मार नाही खात.
बर हा
राजाचं न्याचं मेळ जुळलेला आहे, ते वासरू लहान आलेला तकलीफ देत नाही, लागून राहिला का बैलगाडी ओढतो. तसंही आम्ही गाडी बिडी काही बांधत नाही बैलावर, ते वासरू बी चांगला पळतो.
काय सांग, इथपर्यंत येण्याचं एक कसा होता बाबा का नाही बैलगाडी? किती वर्ष झालं बैलगाडी क्षेत्रात तुम्ही?
आपला खानदानी ना तिसरी पिढी आपली या खानदानी.
तिसरी पिढी.
हो
मग आता किती नंदी आहेत असे आपल्याकडं?
आपल्याकडे आता घरी तीन वासरं आणि दोन मोठाले.
बरं, आणि हा एक अं, किती बाबा इकडे कुठले कुठले नंदी आले तुमचे?
हा एक
काय एवढं एकच आणलाय चित्ता?
चित्ताच आणलेला आहे आमच्याकडे. आता पिल्या पावतोय, पिल्या तिकडे आणला, ती यायला नाही इकडं. म्हणजे एक बैल आणला का नियोजन होते, दोन बैल आणले तर मग तानातून होती थोडी.
काय सांगताल चित्त्याचं बाबा, काय आहे? वैशिष्ट्य काय आहे चित्त्याचं? आजपर्यंत तुम्ही आता तिसरी पिढी मला खूप अनुभव असला ब- आला असला बैलगाडा क्षेत्राचा.
चित्ताचा वैशिष्ट्य असं आहे, जेव्हापासून पळतोय तो आम्ही एका रेषेला टाकली, मैदानात टाकला, फायनल शंकरपट असते आमच्याकडे सेकंदाचा.
बरं,
पहिल्याच मैदानात पाच नंबरचा मानकर ठरला, आज असताना बारकास होता. हा, आणि याचं वैशिष्ट्य असं आहे, सुट्टीला जे सारखी गती लावतो ते पुढच्या नानाला गती लावतोय, एकल्याच्या दमावर गाडी लावतोय पूर्ण उडून.
पहिल्याच मैदानात. हां, बरं. आज अं, एकंदरीत बघितलं तर सगळ्यात टफ सेमी होती आज, बरोबर आहे का?
हां,
त्याबद्दल काय सांगताल?
टफ सेमी अशी होती नेमकी, कॉकटेलचा आम्हाला भीती वाटत होती, दुसऱ्याची नाही कोणाची, पण कॉकटेलची भीती वाटत होती.
हां,
आता पळणारा बैल आहे, महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी आहे, सगळे नाव गाजलेलं आहे.
बरोबर.
पण आम्हाला एक आत्मविश्वास होता, आपली गाडी खेची लागली माझा व राजा ओव्हरटॅक नाही मारू देत, हा बैल बी कमी नाही होत.
बरं,
हा ना जे गाडी सुट्टीला लावली जे पुढे लावली कमी नाही होत.
पुढंच लावली. चालतंय.
हां
मित्रांनो, आज एकंदरीत एक सुंदर नंदी पाहिला, चित्ता आणि राजाची गाडी सुंदर अशी पळून फायनलसाठी पात्र झाली. दादा, अशीच प्रगती करत राहा आणि असंच कायम गुलात राहावा ही शुभेच्छा तुम्हाला.
हां, धन्यवाद दादा, धन्यवाद.